काय मारते, जेवला का नाही? जेवून घेऊन आला का नाही? हो जेवलो रे मी, तू जेवला? महादेव कुठे चालला रे? आवाज दे बरं त्याले, आवाज दे महादेवले. ओ महादेव, महादेव, ओ महादेव, इकडे रे बा, इकडे आणले का इकडे.
बोला, सांगा काय म्हणता झाबरू शेठ, मारुती शेठ, मस्त ऐटीत बसले राजू तुम्ही तर.
बाप्पा आम्ही कुठे शेठ माणसं, ढोराकडे जावं लागते आम्हाला, वावरात मारायला लागते इतकं मोठं. तू मस्त वा घरी मस्त शाव करास, तू शेठ, आम्हाला शेठ काय रे म्हणतो बाबा.
बोल, सांग काय म्हणत होता, सांग ना, सांग.
अबे कुठे चालला म्हणलं तेच विचारत होतो. एकटाच चालला, एकटाच हिंडू लागला गल्ल्या गल्ल्या.
अरे त्या नाऱ्याचं घर पाहायला चाललो ना, पाहू ना कसं बांधलं काय बांधलं त्यानं तर, चाल ना पाहू ना केवढं झालं काय नाही पाहू.
चालतं झबरू येतं का? येऊ ना पाहून बात बात येऊ. हो हो, चला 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 बरं, मी नाही गेलो आल्या दिवसाचं. चला पाहू ना केवढं झालं आणि केवढं नाही, विचारपूस करू त्याले. लय पैसा झाला त्याचे पैसे बा, डबल मजली बांधू लागलं वाटते ते, का सिंगल मजली?
काय माहीत बा किती मजली बांधते, डबल बांधते का टिबल बांधते, जाऊन पाहू आपण. चल चल मारत्या, चल झबऱ्या, चल कुठं पटकन. अरे बा कटायला त्या मिस्त्रीला काय आलं का काही बांधते बे घर, आलं का लेंट लेवल झालं आणि बस बांधा ना पटकन त्यांना. आज आलं नाही वाटेल काचं काही येते काय मालूम. 10 वाजता म्हणते तर 11-12 वाजता येते लगाचे. मजुरी लगायले फुल जायला कायले हो ना लगाचे. अरे झाबरू, मारुती, महादेव कसे काय भटकले बा इकडे गरीबाच्या घराकडे? लईच दिवसानं आले ना बा.
हे अन गरीब पाय रे माझे बापा रे, गरीब म्हणून घेतेल का स्वतःले? तो सारखा लुचट नाही म्हणा कोणी का? नाही नाही माझ्या.
चल ना, विचारू ना, विचारू ना त्याला, टेन्शनमध्ये दिवस लागलं ना ते. चल ना, चल त्याच्या, चल बरं, चल चल ना.
काय झालं नारायण, थोडा टेन्शनमध्ये दिसू लागला तू, काय तब्येत नाही काय बरोबर तुझी? काय झालं?
अबे मिस्तळली लेकाचे 10 वाजता येतो म्हणते तर 11-12 वाजले लागला, अजून याचा पत्ताच आहे त्याच्या लेकाचा. आणि मजुरी फुल घेतात लेकाचे, असं जीवावर येते मग, असं वाटे एकेकाच्या आता बोलायला होते मग काय नाही इलाज आहे आपला. जाऊ द्या आता, जवळ येतीन तेव्हा येतीन बा. काय का असं लडकुंड जीव येतील का माया, काय कोणाला सांगा, वावरात राहू कटायला ना बा माणूस, करो राहू त्या वावरात नाही. काय ते गुचडे आणि गिचडे वावरात नाही, ढोराचे आणि ढाराचे, काय गमत नाही का.
<laughs>
तुला हसा येते का मारत्या इकडं माय हाल मलाच माहीत का, असा लळकुंड जीव येते का, पण आता काय करावं का. ते कोण आलं बा तुमच्या मागून, कोण आले ते साहेब लोक नवीन नवीनच दिसतात ते, पहिली बार पाहू लागलो बा मॅडम आणि बापा साहेब. मॅडमचे केस पाय ना बापा, बापा रे.
ओ भाई साहब, ओ एक मिनिट सुनो तो भाई साहब, ओ भाई साहब. हां बोला बोला, काय म्हणत होते? नवीनच पाहू लागलो मी तुम्हाला गावात नाही. कुठच्या?
अरे हम वाशिम से आए हैं और हमारी एक संस्था है, उसमें तुम इन्वेस्टमेंट करो, पैसे लगाओ और 25 दिन में डबल पाओ. हाँ, यही हमारा काम है. पैसे दो और 25 दिन में उसका डबल लो. हाँ.
काय? हां अरे बा झबरे महादेव, हे 25 दिवसात पैसे डबल म्हणते, खरं असेल का बा हे? हां विचारा ना त्याला, विचारा ना, पूर्ण विचारा ना, पूर्ण माहिती काढून घेऊ आपण. विचार बरं महादेव, विचार बरं तू तू विचार नाही का?
म्हणजे कसं काय आहे साहेब तुमचं हे? पुढची शर्त सांगा, पुढची स्टेप म्हणजे कसं काय इन्व्हेस्टमेंट कसं काय करायची बा, हे पैसे कसे लावायचे, कसं काय आहे, सांगा ना आम्हाला. मॅडम आप बताओ, आपको मराठी आती ना? मेरे को मराठी नहीं आती, आप बताओ, आप बताओ.
हे पा, त्याचं कसं आहे, आता तुमच्याजवळ पैसे आहेत समजा, ते घ्यायचे आणि आमच्या संस्थेत जमा करायचे. आम्ही तुमचा पत्ता सर्व पत्ता लिहून घेतो, नाव गाव सर्व सर्व सर्व. आता तुम्ही जेवढे पैसे भरले त्यात आम्ही तुम्हाला 25 दिवसांना डबल करून देतो त्याचे. हो, असंच आहे.
नाही झाले तर मग काय करावं बा मॅडम? नाही 25 दिवसात झाले तर?
अरे बा होते ना राजा, हे अंबानी, हे अदानी, हे का नीरव मोदी, हे आमच्या जवळच पैसे ठेवतात ना, त्याचे पैसे ठेवतो ना आम्ही. 25 दिवसात त्याला डबल करून देते राजा. हो मग हे मोठ्या लोकांचे आहे, तुम्हाला माहिती आहे का? आम्हाला माहिती आहे ना. हो बरं मग मॅडम सर किती भर लागतील बरं पैसे, किती भर लागतील तुमच्या माहितीनुसार? हो पाहू मग आमच्यापाशी असले तर आम्ही भरू बा.
देखो कैसा है, तुमको भरना है, देखो 50 लाख भरना है, एक एक का, एक एक का 50 लाख भरना है, तो 50 लाख का मानो डबल 1 करोड़, 25 दिन में 1 करोड़ लो जाओ, ऐसा फंडा है वो. भरना है कि तुमको बोलो.
बाप रे, 1 करोड? लय साहेब बे, 1 करोड बापू.
मारत्या पण 50 लाख कुठून आणणार बोलला का आपण? हां 50 लाख म्हणतात का हे, आपल्याजवळ तर नाही पण का तेवढे. हां या महाद्या याच्यापाशी असेल तर का बोलून नाऱ्यापाशी महाद्यापाशी आपला तर पत्ता कटच होते वाटते का.
सर कुछ कम करो ना हो, हमारे आदमी के पास पैसा नहीं ना राजू, कुछ कम करो ना, कम ज़्यादा कुछ. हाँ.
नहीं नहीं, कम नहीं होता, तुमको भरना है तो भरो, नहीं भरना है तो रहने दो. 1 करोड़ का मामला है रजो, 1 करोड़ दे रहा ना मैं तुमको, 50 लाख भरो. हाँ.
अरे सर नाही ना आमच्याजवळ 50 लाख रुपये. हो ना बा.
माझ्याजवळ पण नाहीत ना सर, काही कमी जास्त सांगा ना बा, कमी करा ना काही.
अरे एक काम करा, हे घर कोणाचं आहे? तुमचं वाटतं ना घर बांधणं सुरू, घर गहाण ठेवा ना, वावर असेल ना वावर गहाण ठेवा, त्यातून जे पैसे येतील ते आमच्याजवळ भरा, आम्ही ते डबल करून देतो. वावरच मग डबलच्या बदन वावर सुटते, घर येते. आणि तुम्ही 50 लाख तुम्हाला उरते वाटलं डबल घेऊ शकता तुम्ही वावर घर. मजाच मजा, पैसेच पैसे. सांगा मग काय करायचं ते पटकन, बोला पटकन.
लेका हो लेका, ही आयडिया बरी दिली मॅडमनं. शावकारापासून आणायला लागतील पैसे, त्याला मन लागन घर नाहीतर वावर काहीतरी गहाण ठेवा राजो. बस आपण मग शावकारापेक्षा वर आहे. एक बार झाले ना पैसे जमा, बस मालामाल. शावकाराला अद्दर लेका अद्दर बोलतो आपण मग.
हाँ ओके ओके सर, हाँ हाँ अच्छा अच्छा, आते हैं हम वाशिम को, देते हैं पैसे जमा। हाँ उधर उधर अपने रोड पर ही है हमारा ऑफिस, वाशिम रोड पे पहला ही ऑफिस है, पास ही लगता। उधर रुक जाना, मैं तुमको खड़ा ही मिलूंगा, फिर हम अपना कार्यक्रम करेंगे। हाँ रुको ना, पैसे तो जमा करो, ऐसा छापू दूंगा ना साले जिंदे बगैर रो पड़ोगे तुम लोग। पैसे तो जमा करो तुम, बताता मैं एक एक को। हाँ
चांगला गुच्छा देते तुम्हाला, थांबा लेको हो, असं लडकुंडी सांगतो तुम्हाला, थांबा पैसे तर जमा करा तुम्ही. हां
चलो फिर आते हैं हम, तुम आ जाना कल, कल आ जाना पैसे लेके, 50 लाख रुपए। हाँ चलो ओके फिर।
हां आओ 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 सर, आओ आओ.
लेका मारते, आपला काही बजेट नाही जमत गड्या. हे दोघं पाहतीन बा यायचं, आपण संग जाऊ यायचं आणि त्याला विचारू मग कमी जास्त जमते का, कमी जमलं तर मग आपण भरू, या दोघाला भरू द्या आधी. चल चला बा, चला लावा पैशाची मेळण भरावा तुमचं तुम्ही पा.
काय हे व्याजाच्या धंद्याचं काही उरू नाही लागलं, काय लोक नाही येऊ लागले पैसे, काही ठेवाले गहाण गिहाण काही काय उरू नाही लागलं आता. काय कटाळे माणूसले का, कायच करावं काही सुचू नाही लागलं मला, काय करावं हटलं का.
का हो पाटील बसले? मस्त बसले राजू, काय विचार करू लागले?
हे आलं का पाय सर आता, याचं काय काम आहे रे बाबा आता, काय म्हणते हे पाय सर.
पाटील राजू एक काम होतं राजू तुमच्याकडे.
काय काम होतं? बराच आला बापा, लय दिवसानं आला. कसं सुरू आहे घरगीर बांधणं, घर बांधू लागला वाटते ना तू? हा
तुमच्या कृपेनं घरगीर चांगलं बांधणं सुरू आहे, पण थोडी अडचण होती राजू. पाटील आज जेवण जरा जास्तच झालं वाटते तुमचं, नाही?
हाव हाव, बायकोनं भाजी तशी बनवली होती आज, दाबून जेवलो सट एकदम.
बरं पाटील मी काय म्हणत होतो, 20 एक लाख आहेत का तुमच्यापाशी? द्या ना असतील तर राजू, लय काम आहे हो मला, अर्जंट काम आहे हो, द्या ना असतील तर.
अबे नाऱ्या, तू तर असा मागू लागला जसं काय भात का होय. पाटील 20 एक लाख रुपये आहेत का, द्या ना असतील तर. काय बाजार होय का हे बाबा?
काही कागदपत्र, काही वस्तू गिस्तू गहाण ठेव, तवा देतो. वावराचे म्हण, काही घराचे म्हण, का फुकट देऊ का तुले 20 लाख बाबा? झाडाले नाही आले पैसे.
लयच उगीर बोलते रे पाटील. थांब रे, एक बार भेटू दे रे मला पैसे. 25 दिवसात डबल झाले की असं सांगतो तुले. माझ्या घरी भांडे घासायलाच ठेवतो तुले. थांब, भेटू दे रे एक बार, पैसे तर भेटू दे, सांगतो तुले.
सांग, आहे का काही? असन तर बोल, नाहीतर चाललाच आहे. टाइम नको पास नको करू होती, टाइमपास नाही पटत मला.
हो पाटील, देतो ना कागदपत्र देतो ना, संध्याकाळी आणतो मी. हां, मग पैसे देता मला संध्याकाळी, देसान का? हां.
हो, देतो ना. या हाती कागद, या हाती पैसे. हो, आपला व्यवहारच तसा आहे. हो, आता तू येऊ शकतो, कागदान पैसे घेऊन जाय, काहीच वांधा नाही. पण भाऊ, आत्ता सांग, 3 महिन्यात पैसे आपल्याला वापस लागतील म्हणजे लागतील. समजलं का तुला मराठीत? हां, समजलं ना? चालू आहे मग आता, निघ.
भेटू दे तरी तू पैसे का. थांब ना तू, थांब, तू कुठे जाशील बाबू, अजून लय राहिले ते, थांब ना. चला मग येतो मग पाटील, भेटू संध्याकाळी.
हे आला बा बकरा सापडला वाच. इतक्या दिवसाचं गिऱ्हाईकच नव्हतं सापडलं मले. बरं ना, हे फसते का आपल्या ह्याच्यात? हे नाही फसणार, हे लय चाटेल आहे लेकाचं. जाऊ दे, फायदा आहे ते काय होते तर देऊन देऊ याले.